नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील घोणशेत ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध गजानन दामू खरमारे यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर ही निवडणूक होण्या अगोदर ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव आणला होता. अविश्वास ठराव जिंकल्यानंतर या रिक्त पदाची निवडणूक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली आहे. तर प्रत्यक्षात ज्यांची आज निवड झालेली आहे त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गजानन दामू खरमारे आहेत, काय सांगाल नेमकं?
गेले चार वर्ष झालं घोणशेत ग्रुप ग्रामपंचायतची सार्वत्रिक निवडणूक पार पडली. उरलेला एक वर्ष हा कार्यकाल माझ्या हातात आहे. या कार्यका कार्यामध्ये कार्यकालामध्ये घोणशेत गाव असेल, कचरेवाडी असेल, वाऊंड असेल, ह्या तिन्ही गाव असतील, तिन्ही गावातील वाड्या वस्ती असतील, या सर्वांचा सर्वांगीण विकास करणं, गावातील पाण्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, सांडपाण्याच्या समस्या असतील, तसेच वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, या सर्वांच्या योजना राबवण्याचं काम आम्ही सर्व सदस्य, ग्रामस्थ या सर्वांना मिळून करणार आहे. तसेच मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली घोणशेत ग्रुप ग्रामपंचायतच्या अनेक रखडलेल्या योजना, अनेक विकास कामं ही त्या या उरलेल्या काळामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न सर्व ग्रामस्थ आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य करणार आहोत.
बरं, तर या ठिकाणी ज्येष्ठ नेते यदुनाथ चोरगे आहेत, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
आज झालेल्या घोणशेत ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये गेली अभूतपूर्व अशा प्रकारची निवडणूक झाली. वास्तविक पाहता घोणशेत ग्रामपंचायतच्या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये अविश्वास ठराव दाखल होऊन सरपंच पदाची निवडणूक अद्यापर्यंत आम्ही कधी ऐकलेली नाही. आणि अशा प्रकारची निवडणुकी लोकशाही प्रक्रियेमध्ये सदस्यांमध्ये ताळमेळ असला पाहिजे. ज्या अपेक्षेने जनतेने सदस्य निवडून दिलेले असतात त्या अपेक्षांना कुठंतरी सदस्यांनी त्या ठिकाणी स सामोरं गेलं पाहिजे. वास्तविक पाहता गेल्या चार वर्षाच्या कालखंडामध्ये गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी एक प्रकारे विचार करून या ग्रामपंचायतीच्या घोणशेत गावातील सहा जागेंपैकी तीन जागा बिनविरोध निवडून दिलेल्या होत्या आणि त्यामुळे एक प्रकारचं गावामध्ये सलोख्याचं वातावरण राहावं अशा प्रकारचे प्रयत्न कायमचे राहिले. त्यामुळे ह्या नऊ सदस्यांपैकी आठ सदस्यांना आजपर्यंत सरपंच असेल, उपसरपंच पदाची संधी त्या ठिकाणी प्राप्त झाली. फक्त सरपंच पदाचा त्या ठिकाणी अपवा अपवाद होता. त्यामुळे सदस्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा असंतोष होता आणि असंतोषाला सामोरं जाऊन ह्या सर्व मंडळींनी दोन तारखेला अविश्वास ठराव त्या ठिकाणी दोन जानेवारीला आला.
चोवीस तीस तीस डिसेंबर तीस डिसेंबर.
तो तीस डिसेंबरला अविश्वास ठराव त्या ठिकाणी आला आणि नऊपैकी आठ सदस्यांनी त्या ठिकाणी अविश्वास ठरावाच्या विरोधा बाजूनं मतदान केलं. आणि त्यामुळं अशा प्रकारचं आणि कमी वेळेमध्ये मला वाटतं वाघमारे साहेब, महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत असेल का जवळजवळ पावणे दोन महिन्याच्या आतमध्ये सर्व प्रक्रिया म्हणजे त जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील असो, विभागीय आयुक्तांकडे अपील असो, हायकोर्टामध्ये अपील असो, या सर्व प्रक्रिया पूर्ण करून जवळजवळ पावणे दोन महिन्यामध्ये झालेली ही महाराष्ट्रातील सर्वात जलद गतीने झालेली अशा प्रकारची निवडणूक असेल. आणि त्यामुळे यामध्ये ज्या ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या शासकीय अधिकाऱ्यांनी या प्रक्रिये प्रक्रियेमध्ये ही ग्रामपंचायत निवडणूक पार पडण्यासाठी सहकार्य केले त्यांचे आपण मनापासून आभार व्यक्त करूया. दुसरी गोष्ट, या आठ सदस्यांनी जी एकी दाखवली म्हणजे अविश्वास ठरावाच्या दिवशी दाखवलेली एकी आजपर्यंत यांनी जी ठेवली त्याबद्दल हे सदस्य असतील म्हणजे उपसरपंच मच्छिंद्र कचरे असतील, योगेश चोरगे असेल, सपना चोरगे असेल, कविता चोरगे असेल, मनीषाताई राक्षे असेल, दीप रुपाली गरुड असतील या आणि लक्ष्मीबाईजी पालवे आजी असतील, या सर्व सदस्यांचा आपण प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करू, कारण त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिलेली आहे. या ठिकाणी गजानन खरमारे यांनी जो उल्लेख केला की चांगल्या प्रकारचे कामं उर्वरित एक वर्षामध्ये करेल, त्याची चा चुणूक म्हणजे या ठिकाणी दे झालेलं कॉन्क्रिटीकरण या आपण पाहतोय. निवडणुकीच्या म्हणजे सरपंचपद होण्याच्या अगोदर अशा प्रकारचं चांगलं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि नजीकच्या काळामध्ये या तिन्ही गावामध्ये वाऊंड असेल, कचरेवाडी असेल, घोणशेत गावामध्ये गजानन आपल्याला विनंती, अशा प्रकारचं ठोस कुठलं तरी काम मोठं दिसलं पाहिजे की जेणेकरून लक्ष लोकांच्या लक्षात राहील, आपली निवडणूक सर्वांच्या लक्षात नक्की राहील. कारण साठ वर्षानंतर अविश्वास ठराव होऊन आपण सरपंच झालेला, अविश्वास ठरावानंतर सरपंच झालेला ही पहिलीच निवडणूक असल्यामुळे आणि तेही पण आपण बिनविरोध सरपंच झालेला आहात, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतीमध्ये सरपंचपद ज्याप्रमाणे राज्याचं मुख्यमंत्रीपद असते, केंद्रामध्ये पंतप्रधानपद असते, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये सरपंचपद हे अतिशय महत्त्वाचा असतो. सरपंच ज्या प्रकारचे निर्णय घेतात ते सर्व प्रकारचे निर्णय हे कायदेशीर बंधनकारक असतात. त्यामुळे माझी विनंती राहील आतुण्याची काळामध्ये तुम्हाला की अशा प्रकारचा एक निर्णय घ्या की गाव गा ग्रामपंचायत हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारची खरेदी खतं बोगस डॉक्युमेंट जर होत असतील तर ग्रामपंचायतीची परवानगी घेतल्याशिवाय अशा प्रकारचे कुठलं डॉक्युमेंट होऊ नये. आपण अशा प्रकारचा निर्णय घ्याल, त्याच्या प्रती माननीय मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार आणि सर्व मावळ तालुक्यातील रजिस्ट्रारला आपण द्याल, कारण तो निर्णय आपला त्या ठिकाणी बंधनकारक राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च आपण चांगल्या प्रकारचं काम कराल अशी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शुभेच्छा देण्यासाठी क- काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
या गावचं युवा नेतृत्व आमचे सहकारी मित्र गजानन शेठ खरमारे यांची घोणशेत ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड झाली. त्याबद्दल या गावचं ग्रामदैवाच्या वता वतीनं ज्या आपण प्रांगणामध्ये उभे आहेत, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये, प्रथमतः त्यांना आमच्या घोणशेत पर्य गावच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून त्यांच्या मनामध्ये ह्या गावचं पूर्ण असं मॉडेल तयार आहे. त्यांच्याजवळ विकास कसा करायचा, विकासाच्या बाबतीत काय करावं लागेल, विकास करता वेळेस कोण कोण साथी घ्यायला लागतील, ही जी मंडळी आज त्यांची जी सदस्य मंडळी आहे ग्रामपंचायतीमधली, ही पूर्णपणे सर्व साथ देतील आणि त्यांच्या मनातल्या जेवढ्या आकांक्षा आहे अशा आहेत. आणि या गावचं भवितव्य आणि गावच्या विकासासाठी सरपंचपद हे महत्त्वाचं आहे आणि त्या सरपंच पदामधून गावाला एक न्याय देता येईल त्या पद्धतीचा योग्य असा आज सरपंचपदी माणूस असा निवड झाली, त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं घोणशेत ग्रामस्थांच्या वतीनं त्याचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बर, काय नाव आणि काय सांगा?
मी प्रथमतः घोणशेत ग्रामपंचायतीचे विद्यमान आणि ज्यांची बिनविरोध निवड झाली असे आमचे सहकारी मित्र गजानन खरमारे यांना प्रथमतः मी आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. कारण की आज जी त्यांची जीवनामध्ये ओढाताण होती ती आज त्यांची मनपूर्वक एक त्यांची एक स स संपूर्ण एक कल्पना त्यांच्यामोरं आज ती साध्य झालेली आहे. आणि असेच त्यांना, कारण की त्यांच्या मनामध्ये कामं करण्याची खूप सु चांगली इच्छा आहे आणि ती भगवंतांनी त्यांना चांगल्या प्रकारचं त्यांना बळ दिलेलं आहे. मी असे शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझे विचार थांबवतो.
बर, तर या ठिकाणी बरेचसे बर, काय शुभेच्छा द्या न- नवीन नियुक्त सरपंचांना?
नवनिर्वाचित अ, सरपंच घोणशेत ग्रामपंचायत नवनिर्वाचित निर्वाचित सरपंच गजानन शेठ दामू खरमारे यांची घोणशेत ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि भविष्यातील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बर, तर या ठिकाणी दामू शेठ खरमारे आहेत, त्यांच्याकडे आज तुमचा मुलगा सरपंच झालाय, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय, काय सांगाल?
खूप आनंद झालेला आहे, खूप आनंद झालेला आहे.
तर बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि बर, काय शुभेच्छा काय द्याल?
शुभेच्छा शुभेच्छा द्या, बाकी नाही बाकी नाही भाषण करा.
आज घोणशेत ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवडणूक होत असताना प्रथमच या ठिकाणी एक कार्यक्षम नेतृत्व म्हणून आमचे बाचे गजानन खरमारे यांना या सर्व सदस्यांच्या मदतीने बिनविरोध म्हणून त्यांची निवड झालेली आहे. प्रथमतः सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील आणि ग्रुप ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये असणारे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते असतील, यांचं सर्वांचं प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आणि राहिलेल्या कार्यकाळामध्ये गजानन असेल, सर्व सदस्य असतील, निश्चितच या ग्रामपंचायतीच्या विकासामध्ये भर घालतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व सदस्य असतील, विद्यमान झालेले सरपंच गजानन असेल, यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर मंगेश चोरगे या ठिकाणी शुभेच्छा देतात.
नमस्कार सर, मी घोणशेत शाळा समितीचे अध्यक्ष. आज या ठिकाणी घोणशेत ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच पदाची निवडणूक अतिशय संघर्षशाली, संघर्षमय पटकथा म्हणली तरी काही वावगं ठरणार नाही. या घोणशेत ग्रामपंचायतवरती एक कार्यक्षम सरपंच म्हणून आमचे मामा गजाननजी खरमारे प्रचंड कार्याची कुशलता, कामाबद्दल, घोणशेत गावाच्या विकासाबद्दल प्रचंड आत्मविश्वासाने कुठलंही काम हाती घेतलं तर त्याच्या शेवटा शेवटापर्यंत नेणारे सरपंच गजानन खरमारे आज सरपंच पदावर दावेदार झालेले आहेत. त्यासाठी त्यांना सर्व सदस्य असतील, सर्व युवा सहकारी असेल, घोणशेत ग्रामस्थ असतील व मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील शेळके असेल, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तर या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच गजानन दामू खरमारे यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यांना अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.